आजकाल सोशल मीडियाचा जग असल्यामुळं अनेकजण सगळे काही कामं ऑनलाईन पद्धतीनंच करत आहेत आणि आपल्या आयुष्याचा जोडीदारसुद्धा ऑनलाईन पद्धतीनंच शोधत आहेत. कारण की सध्या लग्न करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे ऑनलाईन विवाह स्थळ आहेत, मेट्रोमोनियल साईट आहेत. मग याच मेट्रोमोनियल साईटवर एक जी तरुणी आहे तिनंसुद्धा तिची प्रोफाईल अपलोड केली होती आणि प्रोफाईल अपलोड केल्यानंतर त्या महिलेला एक मेसेज आला होता आणि कॉलसुद्धा आला होता. आता मेसेज आणि कॉल आल्यानंतर त्या महिलेनं समोरच्या व्यक्तीला विचारलं कोण आहे, काय आहे. तेव्हा समोरच्या व्यक्तीनं सांगितलं की तो नायब तहसीलदार आहे आणि काही दिवसामध्येच त्याची पदोन्नती होणार आहे आणि तो नायब तहसीलदारचा तहसीलदारसुद्धा होणार आहे. आता त्या संबंधित त्यानं काही फोटोसुद्धा त्या प्रोफाईलमध्ये टाकलेले होते. कारण की तहसीलदार, नायब तहसीलदार कशा पद्धतीनं गाडीत फिरतात, त्यांच्यासोबत कशा पद्धतीनं कर्मचारी असतात, कार्यालय असतं, या सगळ्या गोष्टींचे फोटो त्यानं सोशल मीडियावर म्हणजे त्या प्रोफाईलवर टाकलेले होते. आणि ते सगळं पाहून त्या महिलेला वाटलं की बाबा तो खरंच नायब तहसीलदार आहे, म्हणून त्यानं तिच्यावर विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवल्यानंतर लवकरच लग्न करू असं सुद्धा सांगितलं. पण मात्र हळूहळू त्या पुरुषानं त्या महिलेला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक निनाद नावाचा पुरुष आहे आणि त्या पुरुषानं मेट्रोमोनियल साईटवर स्वतःची प्रोफाईल अपलोड केली होती आणि प्रोफाईल अपलोड केल्यानंतर त्यामध्ये तो नायब तहसीलदार असल्याचं सांगितलं होतं. त्या संबंधित त्यानं त्याच्यावर काही फोटो देखील टाकले होते आणि फोटो टाकून त्याला लग्न करायचे असं त्यानं सांगितलं होतं. पण मात्र त्याचं लग्न झालेलं आहे, तो घटस्फोटित आहे, त्याला आता दुसरं लग्न करायचं आहे असं देखील तो त्या प्रोफाईलच्या माध्यमातून काही महिलांना, तरुणींना मेसेज करून सांगत होता. त्यावेळेस एका महिलेला अशा पद्धतीचा मेसेज गेला, कॉल गेला आणि कॉल गेल्यानंतर त्या महिलेला वाटलं की बाबा ठीक आहे, आपल्याला आयुष्याचा जोडीदार भेटतो, एवढ्या मोठ्या पदावर आहे, सरकारी अधिकारी आहे, म्हणून त्या महिलेनं त्याच्यावर विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवल्यानंतर त्या पुरुषानं त्या महिलेची फसवणूक करायला सुरुवात केली. वेगवेगळ्या माध्यमातून त्या महिलेकडून 7 लाख रुपयाची रक्कम उकळली. आता त्या महिलेनं स्वतःचे दागिने गहाण ठेवून रक्कम जमा केली होती आणि त्या होणाऱ्या नवऱ्याला दिली होती. पण मात्र त्यानं तिची एवढी मोठी फसवणूक केली की घेतलेले पैसे त्या महिलेला वापसच देत नव्हता. आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो असं म्हणत होता, उडवाउडवीची उत्तरं देत होता. जेव्हा त्या महिलेच्या गोष्ट लक्षात आली की आपली फसवणूक झालेली आहे, म्हणून त्या महिलेनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं, कार्यालय गाठलं आणि त्या ठिकाणी थेट पोलीस अधीक्षकांनाच रीतसर तक्रार देऊन एक अर्जसुद्धा दिला आणि तिच्यासोबत नेमकं काय काय घडलं हे तक्रारीमध्ये त्या महिलेनं पोलिसांना सांगितलं. आणि त्या महिलेनं या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला. तो ज्या परिसरामध्ये राहतोय त्याच परिसरामध्ये अजून काही महिलांची माहिती घेतली, तेव्हा समजलं की हा जो पुरुष आहे तो पुरुष मेट्रोमोनियल साईटवर खोटं नायब तहसीलदार असल्याचं सांगत होता. विधवा घटस्फोटित महिलांना टार्गेट करत होता आणि त्यांना टार्गेट करून तुमच्यासोबत लग्न करतो, असं करतो, तसं करतो, लाडीगोडी लावून त्यांच्याकडून पैसे उकळत होता. तर काही जणींना तुम्हाला सरकारी नोकरी लावून देतो, माझी चांगली ओळख आहे, त्याच्यासाठी काही पैसे लागतील, अशा पद्धतीची फसवणूक करत होता. एका महिलेकडून 7 लाख रुपये, दुसऱ्या महिलेकडून 8 लाख रुपये अशी रक्कम त्या पुरुषांना उकळलेली आहे. आता 2 तक्रारी अशा पद्धतीनं दाखल झालेल्या आहेत, पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या आरोपी पुरुषानं आत्तापर्यंत किती जणांना फसवलं, किती जणांची आर्थिक लूट केली, आर्थिक भोगळं केलं, हे पोलीस तपासातून समोर येणार आहे. पण मात्र सध्या ज्या पद्धतीनं फसवणुकीचे प्रकार वाढत चालले आहेत, महिला, मुली, तरुणी यांना नोकरीचं, पैशाचं, लग्नाचं आमिष दिलं जातं आणि त्यामधून आर्थिक लूट केली जाते. त्यामुळं पोलिसांनी सुद्धा महिलांना, पुरुषांना, सगळ्यांनाच सतर्क आणि सावध राहण्याचं आवाहन केलं आहे. प्रत्यक्ष भेटीशिवाय, मागच्या पुढच्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्याशिवाय आपण ज्या व्यक्तीसोबत एखादा व्यवहार करतोय, व्यवसाय करतोय, जे काही करतोय, लग्न करतोय, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच सगळं काही गोष्टी केल्या पाहिजे आणि फसवणुकीपासून सावध राहिलं पाहिजे असं सुद्धा समजतंय. पण मात्र ज्या पद्धतीने हे सगळे प्रकार वाढत चाललेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.